नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, फेरफार.
हो.
आपल्या स्रोतांनुसार आपण समजून घेणार आहोत की हे फेरफार म्हणजे नेमकं काय आहे आणि महाराष्ट्रात जमिनीच्या नोंदी म्हणजे रेकॉर्ड्स बदलण्याची प्रक्रिया कशी चालते.
बरोबर.
म्हणजे तलाठी ऑफिसमध्ये जाऊन कसं करतात आणि आता ते सरकारी वेबसाईटवरून म्हणजे ऑनलाईन कसं होतं, यावर आपण आज बोलूया.
अगदी. फेरफार म्हणजे काय, तर सरकारी कागदपत्रांमध्ये, विशेषतः 7/12 उतार्यासारख्या डॉक्युमेंट्समध्ये जमिनीच्या हक्कांबाबत किंवा स्थितीत झालेला बदल नोंदवणं. विचार करा, म्हणजे समजा जमीन विकली गेली किंवा वारसांना मिळाली, त्यावर कर्ज घेतलं असेल किंवा फेडलं गेलं असेल किंवा अगदी कोर्टाने काही आदेश दिला असेल, तर हे सगळे बदल ऑफिशियली नोंदवणं खूप गरजेचं आहे. याने काय होतं की जमिनीची सध्याची स्थिती काय आहे आणि मालकी नक्की कोणाकडे आहे हे एकदम क्लिअर राहतं. ही फक्त एक म्हणजे प्रशासकीय नोंद नाहीये, तर प्रॉपर्टीच्या लाईफमधले महत्वाचे बदल हे दाखवते.
हो, हे खरंच महत्वाचं आहे. मग ही प्रक्रिया पारंपरिक पद्धतीने म्हणजे तलाठी कार्यालयात जाऊन नेमकी कशी होते? आपल्या माहितीनुसार त्यासाठी एक अर्ज वगैरे करावा लागतो ना?
हो, बरोबर. अर्जदार काय करतो, एक साधा अर्ज लिहितो किंवा आता काही ठिकाणी फॉर्म पण मिळतो. पण महत्वाचं काय आहे की त्या अर्जासोबत योग्य कागदपत्री पुरावे जोडणं हे अत्यावश्यक आहे.
म्हणजे उदाहरणादाखल?
हां, म्हणजे समजा खरेदी विक्री झाली असेल तर नोंदणी केलेलं खरेदी खत, वारस नोंद करायची असेल तर मृत्यूचा दाखला आणि वारस प्रमाणपत्र लागतं. बँकेच्या कर्जासाठी बोजाची नोंद लागते किंवा कर्ज फेडल्यावर बोजा कमी केल्याचं पत्र, आणि जर कोर्टाचा आदेश असेल तर त्या आदेशाची प्रत. हे पुरावेच म्हणजे त्या अर्जाचा बेस असतात.
अच्छा, आणि हे सगळे कागदपत्र घेऊन अर्ज जातो तलाठीकडे. हो. तलाठी म्हणजे गावाच्या लेव्हलवरचे महसूल कर्मचारी, जे या प्राथमिक नोंदी तपासतात, बरोबर? मग पुढे काय?
अगदी बरोबर. तलाठी आधी प्राथमिक तपासणी करतात, मग ते प्रकरण मंजुरीसाठी जातं नायब तहसीलदारांकडे. हे तालुका लेव्हलचे अधिकारी असतात. या प्रोसेसमध्ये जर कोणाला काही आक्षेप असेल तर नोटीस दिली जाते आणि सुनावणी पण होते. जर काही वाद नसेल किंवा वाद मिटला तर मग तहसील कार्यालय फेरफार मंजूर करतं. आणि एकदा मंजुरी मिळाली की हा बदल सातबारा उतार्यावर, जो जमिनीचा आरसा मानला जातो, ज्यात मालकी, क्षेत्र, कर्जाचे डिटेल्स असतात, त्यावर आणि 8 अ पत्रकावर, जे खातेदाराच्या नावावर एकूण किती जमीन आहे ते दाखवतं, नोंदवला जातो. यालाच आपण बोलीभाषेत म्हणतो की फेरफार चढला.
बरं, पण आता तंत्रज्ञानाने गोष्टी सोप्या केल्या आहेत असं दिसतंय. तर मग ही ऑनलाईन प्रक्रिया पारंपरिक पद्धतीपेक्षा नेमकी कशी वेगळी आहे? आपण ऐकतो महाराष्ट्र शासनाने महाभूमी किंवा डिजिटल सातबारा पोर्टल सुरू केलंय, त्याबद्दल काय सांगाल?
हो, हे खरंय. हे जे पोर्टल आहे mahabhumi.gov.in, ते नागरिकांना घर बसल्या अर्ज करण्याची सोय देतं.
हं, हं.
यासाठी काय करावं लागतं? आधी पोर्टलवर रजिस्टर करून लॉग इन करायचं.
हं.
मग तिथे ई हक्क म्हणून एक सिस्टीम आहे, त्यात जाऊन फेरफार अर्ज सिलेक्ट करायचा. तिथे मग जमिनीचा तपशील, म्हणजे गाव, गट नंबर किंवा सर्वे नंबर ही माहिती भरावी लागते.
आणि कागदपत्र?
हो, तीच आवश्यक कागदपत्र स्कॅन करून अपलोड करावी लागतात. अर्ज व्यवस्थित सबमिट झाला की एक अर्ज क्रमांक मिळतो. त्या नंबरवरून आपण आपल्या अर्जाचं स्टेटस ऑनलाईन चेक करू शकतो.
अरे वा, हे ऐकायला तर खूपच सोयीचं वाटतंय. म्हणजे आता सरकारी कामासाठी उगाच हेलपाटे मारायची गरज कमी झाली म्हणायची.
हो, म्हणजे.
पण हे खरंच तितकं सोपं आहे का हो, जितकं वाटतंय? म्हणजे विशेषतः जे लोक फारसे टेक सॅव्ही नाहीयेत, त्यांच्यासाठी काही अडचणी येतात का यात?
आहेतच. एक तर तुम्ही म्हणालात तसं ज्यांना डिजिटल गोष्टींची फारशी माहिती नाही त्यांना ही प्रक्रिया थोडी किचकट वाटू शकते. दुसरा म्हणजे कागदपत्र व्यवस्थित स्कॅन करून योग्य फॉर्मॅटमध्ये अपलोड करणं महत्वाचं आहे. समजा स्कॅनची क्वालिटी चांगली नसेल किंवा चुकीची कागदपत्र जोडली गेली तर अर्ज फेटाळला जाऊ शकतो. हा एक छुपा अडथळा ठरू शकतो खरं तर. त्यामुळे सोयीबरोबरच अचूकतेची काळजी घेणंही तितकंच गरजेचं आहे.
म्हणजे दोन्ही पद्धतींचे आपापले फायदे तोटे आहेत म्हणायचे. थोडक्यात सांगायचं तर फेरफार अनेक कारणांसाठी होतो. खरेदी विक्री झाली, वारसांची नोंद झाली, कुणी हक्क सोडला, कर्जाचा बोझा चढवला किंवा कमी केला, कोर्टाचा आदेश आला किंवा मग जमिनीची आपापसात वाटणी झाली. आणि यासाठी ओळखपत्र, जमिनीच्या नोंदी आणि त्या बदलाचा मूळ कायदेशीर पुरावा लागतो.
अगदी. पण इथे एक अत्यंत कळीचा मुद्दा आहे जो दोन्ही माहिती स्रोतांमध्ये ठळकपणे येतो. तो म्हणजे फेरफाराची नोंद झाली म्हणजे मालकी हक्क सिद्ध झाला असं अजिबात नाहीये. हो, फेरफार नोंद ही फक्त महसूल विभागाच्या रेकॉर्डमधला एक बदल दाखवते, म्हणजे रेकॉर्ड अपडेट झालं इतकंच. जमिनीवरची मालकी सिद्ध करण्यासाठी मूळ कायदेशीर कागदपत्र, जसं की तुमचं नोंदणीकृत खरेदी खत किंवा सक्षम अधिकाऱ्याने दिलेलं वारस प्रमाणपत्र किंवा न्यायालयाचा अंतिम आदेश, हेच फायनल पुरावे मानले जातात.
बापरे, हा फरक खूप महत्वाचा आहे.
हो, खूप. कारण अनेकदा काय होतं, लोक फक्त फेरफार नोंदीवरूनच मालकी हक्काचे दावे करतात, पण ते कायद्याच्या दृष्टीने अपुरे ठरू शकतात. हा फरक समजून घेणं खूप महत्वाचं आहे.
हे स्पष्टीकरण खरंच गरजेचं होतं, कारण यातून बरेच गैरसमज दूर होऊ शकतात. म्हणजे सातबाऱ्यावरची नोंद ही फक्त एक इंडिकेटर आहे, तो फायनल प्रूफ नाही मालकीचा.
तंतोतंत, अगदी बरोबर. आणि जर फेरफार अर्जावर कोणी आक्षेप घेतलाच तर त्यावर रीतसर सुनावणी होते. मग तहसीलदार किंवा गरज पडल्यास कोर्टाच्या आदेशानुसार निर्णय होतो.
एकदा का फेरफार मंजूर झाला की मग सातबारा उतार्यावर त्याची नोंद दिसते. तिला एक विशिष्ट नंबर दिला जातो, ज्याला फेरफार नोंद क्रमांक किंवा म्युटेशन एंट्री नंबर MOUN म्हणतात.
तर या सगळ्या चर्चेचा आपण निष्कर्ष काय काढू शकतो? मालमत्तेच्या नोंदी अपडेटेड आणि अचूक ठेवण्यासाठी फेरफार प्रक्रिया अत्यंत आवश्यक आहे, बरोबर? मग ती पारंपरिक पद्धतीने असो किंवा आताच्या नवीन ऑनलाईन प्रणालीद्वारे.
होय, नक्कीच. आणि ही प्रक्रिया काय करते, तर मालमत्ता हक्कांमध्ये जे बदल होतात ते अधिकृतपणे नोंदवते. त्यामुळे व्यवहारात पारदर्शकता यायला मदत होते. पण आपण जसं बोललो, तो महत्वाचा मुद्दा परत एकदा, फेरफार नोंद आणि मालकी हक्काचा मूळ कायदेशीर पुरावा यातला फरक लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. या सगळ्यातून एक विचार पुढे येतोय माझ्या मनात. आपण पाहिलं की नोंदी बदलण्याची प्रक्रिया डिजिटल होत आहे, ती वेगवान आणि सोयीस्कर झाली आहे. पण जेव्हा फेरफार अर्जावर आक्षेप घेतला जातो आणि वाद निर्माण होतो, तेव्हा त्या वादांच्या निकालावर किंवा त्याच्या न्याय्यतेवर या डिजिटायझेशनचा नेमका कसा परिणाम होत असेल? म्हणजे तंत्रज्ञान फक्त प्रक्रिया सुलभ करतंय की न्याय मिळण्याच्या पद्धतीवर पण काही परिणाम करतंय? हा श्रोत्यांसाठी एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरं तर.